आज आम्ही बहुजन विकास अभियानाच्या वतीने व सर्व शेतकऱ्याच्या वतीने लातूर जिल्ह्यामध्ये शनिवारी 20 तारखेला गारपीट झाली आणि त्या गारपिटामध्ये जवळपास 511 हेक्टर जमिनीचं नासधूस या ठिकाणी झालेले आहे आणि त्यामुळे अनेक जनावरं दगावले आहेत. तसेच 26 जनावरे या ठिकाणी दगावले आहेत, 125 कोंबड्याचे मृत्युमुखी पडले आहेत. वीज पडून जवळपास 2 व्यक्ती या ठिकाणी दगावले आहेत, तर 26 जनावरे वीज पडून दगावले आहेत. आता फळबागाचं नुकसान झालं आहे. पुन्हा एकदा पेरलेली बडी ज्वारी असेल, पाण्याची ज्वारी असेल, पूर्णतः नासधूस झाली आहे. पिकाचं पूर्णपणे नुकसान झालं आहे. द्राक्ष असतील, आंबे असतील, हे सर्वपणे भुईसमार झाले आहेत. म्हणून आमची बहुजन विकास अभियानाची मागणी आहे, शेतकऱ्याचे जे नुकसान झालं आहे त्याचे त्वरित पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई शासनाने द्यावी. लातूर जिल्ह्यामध्ये अगोदर शेतकरी संकटात आहेत आणि त्याच्यामध्ये दुसरं संकट निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्याच्या व्यथा शासनाने मानून घ्याव्यात. कारण सध्या इलेक्शन निवडणूक आहेत, निवडणुका असल्या तरी ही निसर्गाची हानी आहे, ही कोणी हानी केलेली नाही, निसर्गाने हानी केली आहे. म्हणून शासनाने याचे गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याचे पंचनामे ज्या त्या ठिकाणी नुकसान झालं असेल त्या त्या ठिकाणी शासनाने जाऊन निवडणुकीत काम आहे, राष्ट्रीय उत्सव आहे, ह्या नाकारता येणार नाही. मात्र यामध्ये वेळ काढून शेतकऱ्याला देखील न्याय शासनाने द्यावा ही मागणी बहुजन विकास अभियानाची आहे. जय हिंद.